हर घर आयुर्वेद या अभियानामध्ये आम्ही खरं तर काम करतोय. शिरसाट सरांच्या मिसेस या ठिकाणी आहेत, ते देखील ह्या फूड सप्लिमेंटरी ज्यूस डायबोजीच्या संदर्भामध्ये ते त्यांचा अनुभव या ठिकाणी आपल्याला सांगणार आहेत. ताई, तुमचा अनुभव तुम्ही या ठिकाणी सांगायचा आहे. तुम्हाला यांच्या माध्यमातून साहेबांना काय फरक जाणवला ते?
नमस्ते सर.
नमस्कार.
माझं नाव सौरत्ना भरत शिरसाट. माझ्या मिस्टरांना 17 वर्षापासून डायबिटीज आहे.
गुड.
कंट्रोलमध्ये येत नव्हतं. गोळ्या औषधं सतत चालू होती आणि नंतर प्रणवच्या माध्यमातून आमची सरांशी ओळख झाली. आणि सर म्हटले, तुम्ही घेऊन पहा, त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. हा ना म्हणता आम्ही सुरू केलं आणि आम्हाला एक महिन्यातच त्याचा रिझल्ट जाणवला. एकदम शुगर नॉर्मल झाली त्यांची. आणि जी पायांची आग होत होती, ती पायांची आग कमी कमी होत गेली.
बर बर
आता काही पायांची आग वगैरे होत नाही. पण अतिशय सुंदर असं हे डायबिटीज आहे आणि आपण सर्वांनी, म्हणजे ह्याचा तर काही साईड इफेक्ट नाहीच आहे, तर सर्वांनी हे घ्यावं आणि आपलं आरोग्याची काळजी घ्यावी असं मी या माध्यमातून सांगू इच्छिते.
बघा, ताईंनी अतिशय चांगल्या प्रकारे विस्तृत माहिती खरं तर त्यांच्या साहेबांची दिलेली आहे. कारण त्यांच्या पायांची आग होत होती, 17 वर्षापूर्वीपासून त्यांना शुगर होती, सगळी शुगर आज कंट्रोलमध्ये आलेली आहे. बघा, हे डायबोजी म्हणजे हे फूड सप्लिमेंटरी ज्यूस आहे, हे कुठलं औषध नाही. आयुर्वेदाच्या माध्यमातून हे बनवलेलं आहे. ज्या व्यक्तीला इन्शुरन्स चालू असेल, ज्या व्यक्तीला शुगरच्या गोळ्या चालू असतील, त्या प्रत्येक माणसानं हे डायबोजी नावाचं ज्यूस घ्यावं आणि बॉडीमधली शुगर ही कंट्रोलमध्ये करावी. सरांच्या आलेल्या अनुभवानुसार ताईंनी जे सांगितलं ते 100% खरं आहे. प्रत्येकाला विश्वास ठेवावं आणि हे घ्यावं, एवढंच खरं तर आलेल्या त्यांच्या अनुभवानुसार मी सांगेल. हर हर रियांश, घर घर रियांश.